Hello everyone, welcome back to my channel. इथे मी पिल्लूचं आहे ना नाचणीचं सत्व बनवत होती आणि आज मला सकाळ सकाळच बरं वाटत नव्हतं, कारण का पोट आहे ना भयंकर दुखत होतं. सो काय करणार, तरी पण करावं लागतंच लागतं, कारण का घरी कोण नसल्यामुळे करावं लागतं आणि पिल्लूमुळे तर करावंच लागतं. पिल्लू नसती तर मी आता बेडवरती असते आणि पिल्लू आहे म्हणून तर मी किचनमध्ये. असे चेंजेस लाईफमध्ये होतच राहतात. सो मी इथे आहे ना तिचं मी ब्रेकफास्ट म्हणून आज मी तिला नाचणीचं सत्व देते आणि आम्हाला मी काही करत नाही असं वेगळं असं काही फूड वगैरे, म्हणजे नाश्त्यासाठी डिरेक्टली चहा आणि बिस्किट. माझं तर असं चालू होतं की पटकन जेवण वगैरे बनवावं आणि झोपून जावं, कारण का इतकं भयंकर पेन होत होतं ना, खूप भयंकर पेन होत होतं. सो मी जे रोल ऑन असतो ना, टमी रोल ऑन, ते लावलेलं आणि थोडंसं त्याच्याने रिलीफ वाटत होतं. मग म्हटलं पटकन ब्रेकफास्ट आणि हाताबरोबर जेवण वगैरे आहे ना करून घेईल, कारण का पिल्लूची आंघोळ वगैरे करायचं होतं आणि आता चहा मला ठेवते. आणि कसं होतं पण मम्मी झालो ना की भरपूर सडनली चेंजेस होऊन जातात. आता बघा ना की पिल्लू नसती तर मी आता बेडवरती असते, म्हणजे काहीच केलं नसतं, जस्ट चहा ठेवली असती आणि बस, नाहीतर दीपकने ठेवली असती, असा चेंज झाला. पण म्हणजे असे चेंजेस होतात लाईफमध्ये जेव्हा आपल्यावर जबाबदारी येते तेव्हा. परत आता सपोज मला काय करायचं असेल किंवा आपल्याला जे सेल्फ केअर बोलतो ते करायचं असेल किंवा नेल पेंट म्हणा काही करायचं असेल, फेस पॅक लावायचं असेल, तर आपण काय विचार करतो की जाऊन दे यार, परत बाळ उठलं, ते घाबरलं फेस पॅक लावलं तर, आपण फक्त दोघंच असू तेव्हा. आणि नंतर मग नेलपेंट लावली तर असं विचारतो यार, शी शी वगैरे केली तर, शू वगैरे केली तर सडनली काय झालं तर मग ती नेलपेंटची पण वाट लागेल आणि मग ती पण क्रँक होईल, म्हणून आपण नेलपेंट पण नाही लावत. माझ्या बाबतीत तर असं होतं. आणि <clears throat> third गोष्ट म्हणजे कधी कधी कसं होतं, आपण ठरवतो की आपल्याला, तुम्हाला तर माहितीच असेल की जेवण आपल्याला जेवायचं असतं त्या टायमिंगला आपण एकदम पीसफुली जेवत नाही, पटापट जेवून घेतो आणि नंतर कधीतरी असा विचार करतो जाऊन दे बाळ झोपलं ना की जेवूया आपण. पण त्या टायमला असं वाटतं, त्या टायमिंगला पण आपण पटापट जेवतो, कारण का पटपट जेवूया आणि झोपून घेऊया असा आपला विचार होतो, तितक्यात ते उठून जातात. आणि थर्ड थिंग म्हणजे असं की आता बघा, जर मला कुणी विचारलं ना की तू काय करते, म्हणजेच आता आधी मी जॉब करायची, त्याच्यामुळे सहसा आता विचारतातच असे की आता काय करतेस तू, म्हणजे मग मी सांगते मी घरीच असते, नाही जॉब वगैरे सोडून दिला, आता घरीच असते, पिल्लूला सांभाळते, बस बाकी काही नाही, एवढंच बोलते. पण तेव्हा पण आधी कसं व्हायचं, आता जर पिल्लूला सांभाळते, पिल्लू आहे त्याच्यामुळे एवढं काय नाही वाटत. आणि आधी जर जॉब सोडून नुसतं घरात बसले ना तर ते मला रिग्रेट झालं असतं, यार एवढं शिकून एवढं आपण हे करून आपण घरीच आहे. जरी जॉब आपण लेफ्ट केला तरी आपल्याला कसं असतं की आठवडाभर आपण रेस्ट पण नाही घेत, लगेच जॉईनिंगचं बघतो, जेणेकरून तो तेवढा गॅप नको पडायला. पण आता जेवढा मोठा गॅप पडला ना त्याचं काही रिग्रेशन होत नाही, असं चेंजेस होतच राहतात. सो चला, चहा वगैरे झाला, ब्रश वगैरे केला मी आणि चहा वगैरे घेऊन झाल्यानंतर पिल्लूला भरवलं आणि आता मी आम्हाला भरलेलं वांगं करते, कारण का तीच अशी गोष्ट आहे ना की पटकन होऊन जाईल. सगळं होतं, चण्याचं शेंगदाण्याचं कूट वगैरे होतं. समायरा, no eat, no, this is chalk. तर इथे मी आहे ना भरलेलं वांगं करते. सो वांगं बघून घेते, त्याच्यामध्ये ना किडे वगैरे असतात, सो एक निघालंच. आणि इथे मी जे आतमध्ये सारण भरतात, सारण बोलू शकतो का बॅटर काही असेल ते तयार करते. याच्यामध्ये कांदा घेतले, अद्रक लसूणची पेस्ट, घरचे मसाले आणि शेंगदाण्याचं कूट बस, आणि थोडंसं कोथिंबीर वगैरे टाकली. हे असं मिक्स करून मी डायरेक्ट स्टफ करते आणि जे वांग्यामध्ये आहे ना ते भरते आणि उरलेलं आहे ते तेलामध्ये हे करते. आणि हे जे भरलेलं वांग आहे ना ते बरं पडतं करायला. कधी कधी असं का कंटाळा आला असेल. आणि दीपकला मेन म्हणजे टिफिन पण द्यायचं होतं आणि 2 टाईमचं जेवण मी एकदाच करते. सो त्याच्यामुळे मी म्हटलं आता पटकन करून घेते. सो ते करते. आणि म्हटलं चपाती आहे ना ते दुपारून करेल, जेव्हा दीपक जायच्या आधी करेल, आणि तोपर्यंत म्हटलं भरलेलं वांगं करून घेईल. सो ते करते. आणि आज करते वरणबट्टी, कारण का आई आलेल्या मागे, सो त्यांनी एक्स्ट्रा करून ठेवलेल्या, फक्त 2 पीसेस उरलेले. म्हटलं तेच तळून घेते वरण करून आणि पिल्लूला पण डाळ भात होऊन जाईल, त्याच्यामुळे मी म्हटलं तेच करून घेईल आणि मग जेणेकरून टाईम पण वाचेल आणि थोडासा रिलॅक्स पण भेटेल. सो मी इथे जेवण करत होती आणि पिल्लूने आहे ना काहीतरी खाल्लेलं, दीपक तिला काहीतरी भरवत होता, मला आता एक्झॅक्टली आठवत नाही आहे. सो तिचे हात वगैरे आहेत ना तो वॉश करत होता. जेव्हा दीपक घरी असतो ना, म्हणजे त्याची नाईट शिफ्ट असते ना, त्याचा मला एक फायदा होतो की सकाळी आहे ना माझी कामं पण होतात आणि तो तिला बघतो पण होता होता. सो ते झाल्यानंतर स्टफ केल्यानंतर मी आता आहे ना ते भरलेलं वांग आहे त्याला फोडणी देते. नॉर्मली मी जिरं, राय आणि हिंग टाकते आणि त्याच्यामध्ये जो स्टफिंगचा मसाला उरलेला असतो ना, ज्याच्यामध्ये आपण सगळं स्टफ केलेलं असतं, म्हणजे कांदा, अद्रक लसूणची पेस्ट आणि आपले घरचे मसाले आणि शेंगदाण्याचं कूट, बस एवढंच मी ॲड करते आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता. सो तेलामध्ये तो टाकते आणि थोडा वेळ परतून घेते. नंतर जे स्टफ केलेले वांगं असतं ते टाकते आणि आपलं हलकंसं पाणी टाकते. म्हणजे समजून जातं की थोडंसं वांगं थोडंसं अशी लेवल त्याला लागली पाहिजे, तेवढंसंच टाकते, जास्त नाही टाकत. मला ग्रेव्ही नको हवी होती जास्त, जरासं सुकं टाईप हवे होतं. सो त्याच्यामुळे जे पाणी आहे ते थोडंसं कमी टाकलं आणि ते 2 शिट्यांमध्ये होऊन जातं आणि चांगलं शिजून जातं. त्याच्यामुळे कढईपेक्षा ना कुकरमध्ये घातलेलं शिजवलेलं ना मला बेटर वाटतं. मग त्यानंतर मग मी बट्टी होत्या त्या कापायला घेतल्या. ह्या आई आलेल्या ना, आई 2 दिवस आधी येऊन गेलेल्या, सो तेव्हा त्यांनी केलेल्या, मला दाखवलेल्या की कशा करायच्या त्या.
सो त्या मी कट करून घेत होती आणि आता फक्त तेवढंच फ्राय करायचं राहिलेलं बस. बाकीचे सगळं जेवण होतं ते आवरून घेतलेलं. आणि मी लास्ट टाईम केलेलं ना त्या एवढ्या चांगल्या नव्हत्या झालेल्या, पण आता आईने ज्या मला दाखवल्या ना त्या एकदम मस्त झाल्यात. म्हणजे काही काही गोष्टी आहे ना मी त्याच्यामध्ये ॲड ऑन नव्हत्या केल्या आणि थोडंसं जे आहे ना ती प्रोसेस वेगळी आहे. मी आता जेव्हा नेक्स्ट टाईम करेल ना तेव्हा मी तुम्हाला दाखवेल आणि मस्त अगदी खुसखुशीत होतात. मी नक्की तुमच्याजवळ शेअर करेल याची रेसिपी. आणि इथे ना मी आता ज्या बट्टी केलेल्या त्या तळून घेते. केलेल्या म्हणजे जस्ट कापलेल्या त्या करून घेते आणि ऑलमोस्ट ह्या 2 दिवस फ्रीजमध्ये राहून जातात असं मला आई बोलल्या. आणि एवढं पण असं म्हणजे टेस्ट पण चेंज होत नाही, चांगल्या राहतात आणि मस्त लागत होत्या. ज्या मला आईने ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आणि ज्या पद्धतीने त्यांनी केलेलं आहे ना त्या मस्त लागत होत्या. आणि जेव्हा मी केलेली ना तर ते थोडीशी टेस्ट वेगळी होती, कारण का ते पीठ मळण्यामध्ये आणि त्याच्यामध्ये ज्या वस्तू असतात त्या टाकण्यामध्ये थोडासा माझा बदल झालेला, त्याच्यामुळे त्या एवढ्या खास लागत नव्हत्या, पण ह्या चांगल्या लागत होत्या क्रिस्पी अशा. सो इथे मी आता पटकन वन बाय वन तळून घेते आणि मग हे झालं की आम्ही जेवायला बसू, कारण का बाकी सगळं झालेलं, डाळ झालेला, भात झालेला, वांगं तर केलेलं आहे मी. ह्याच्यासोबत ना घोटलेल्या वांग्याची भाजी करतात मे बी, हां तीच करतात. त्याची पण रेसिपी मी आईना विचारलेली, पण दीपकचं म्हणणं होतं की तसं नको करू, भरलेलं वांगं कर, कारण का टिफिनला पण त्याला हवी होती. सो बोलला तेच कर, मग तीच केली मी आणि त्याच्यासोबत त्यांनी खाल्लं. आणि अशा क्रिस्पी मस्तपैकी होतात. मी नक्की म्हणजे माझ्यामध्ये काय मिस्टेक झालेली जेवणामध्ये मी तुम्हाला म्हणजे ह्या बट्टीमध्ये मी तुम्हाला ते सांगेलच पुढे. बट्टी तयार आहे, परत भात हा जिरा राईस केला आहे कालचा उरलेला आणि हे वांगं. सो असं आजचं जेवण आहे, अगदी सिम्पल आणि पटकन होऊन गेलं, अर्ध्या तासामध्ये, अर्ध्या एक तासामध्ये होऊन गेलं. डाळ फोडणीला दिलेली ती थोडीशी बॉईल करत ठेवलेली, कारण का पिल्लूला आहे ना पातळ नाही आवडत, घट्ट आवडतं. सो असं काही जेवण आहे आजचं. आणि पिल्लू पण एक्सायटेड होती, कारण का लास्ट टाईम आईने केलेलं आहे ना तेव्हा पिल्लू थोडेसे मूडमध्ये नव्हते, त्यामुळे तिने एवढं खाल्लं नव्हतं. पण आत्ता आहे ना तिची झोप पण झालेली प्रॉपर, आंघोळ पण झालेली आणि खेळत पण होती ती. सो तिला दीपक देत होता. मी आधी तिला असंच दिली नॉर्मल की भजी टाईप आपण खातो ना तसं. सो तसं तिने खाल्लं, अगदी तिने अर्धी अशी खाल्ली. नंतर मग दीपकनी आहे ना तिला असं जे म्हणजे प्रॉपर वेनी जे खातात ना असं चुरून डाळमध्ये तसं दिलं. जे खानदेशमधले असतील त्यांना माहिती असेल की कसं खातात, असं बारीक करतात वरणामध्ये आणि खातात. मला काय असं खायला जमत नाही आणि मी कधी असं खाल्लं नाही ना, त्याच्यामुळे मी तसं नाही खात. मी फक्त डीप वगैरे करून असं खाते, मला तसं खायला बरं वाटतं. दीपक असं खातो. आता प्रत्येक ठिकाणी कसं वेगवेगळं खातात आणि जे खाण्याची पद्धत आहे ते पण म्हणजे आता ही जी वरणबट्टी आहे ती अशाच प्रकारे खाल्ली जाते जसं दीपक खातोय. आणि मी नंतर इथे ना तिला झोपवायचा प्रयत्न केला.
सो इथे ते झोपून गेली नंतर आणि मग नंतर मग मी तिला 1 तासाने उठवलं, कारण का मग नंतर मग ती जागत बसते आणि लेट झोपते. सो जेवण वगैरे झाल्यानंतर तिला झोपवलं आणि बरोबर 1 तासाने तिला उठवलं. ऑलमोस्ट 3-3:30च्या दरम्यान उठवून घेतलं तिला. मग नंतर काय होतं, ती आहे ना रात्री झोपत नाही, त्याच्यामुळे तिला दिवसात ना फक्त एकदाच झोप देतो आम्ही आणि एकच तास देतो, कितीही काय झालं तरी. मग नंतर तिने शू वगैरे केलेली, तिचे कपडे वगैरे चेंज केले आणि नंतर मग ती खेळायला लागली. दीपक गेलेला ऑफिसला, सो त्याला ती बघायला बाल्कनीमध्ये जात होती, पण तो काय नव्हता. आणि नंतर मग रात्री थोडंसं बॉलनी वगैरे तिच्यासोबत खेळलं, असं थोडासा तिच्यासोबत टाईम स्पेंड केला, कारण का पोट आहे ना म्हणजे फर्स्ट डे होता मला आणि तो थोडं थोडं असं दुखतच होतं आधेमध्ये आधेमध्ये, त्यामुळे एवढं पण असं मूड नव्हता माझा आज. तो खाली पण नाही गेली, तिला कसं तरी खेळवत होती आणि तिच्या ते नखरे असे रँडमली चालू आहेत जे असतात ते लहान मुलांचे. तिला मी मगाशी नाचणीचं सत्व बोलते, हां नाचणीचं सत्व म्हणजे त्याच्यामध्ये ना मी पॅनकेक टाईप केलेलं, मी तुम्हाला त्याची पण एकदा रेसिपी शेअर करेल. सो ते तिला भरवून घेतलेलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही खेळत होतो. आणि आज जेवणाला मी तिला म्हटलं आज आहे ना तिला मी homemade सॅलेक्सच देईल, कारण का काही केलं नव्हतं तिला. दुपारी तिने वरणबट्टी आणि 4-5च्या दरम्यान डाळ भात खाल्लेलं, त्याच्यामुळे ती आता काही खाणार नव्हती, मला माहिती होतं. सो vlog आहे तो एवढासाच आज, कारण का जास्त काही मला शूट करता आलं नाही आणि मला पोटात पण दुखत होतं. आणि पिल्लू बघा स्नॅपचॅटवरती कशी म्याव म्याव करते. तिला आता ना स्नॅपचॅटवरती ॲनिमल जे असतात ना ते तिला कळून जातात, कॅट, डॉग ससा वगैरे. सो चलो आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.